लंकेतल्या रावणाच्या दरबारात आज अपूर्व गोंधळ माजला होता. लंकेच्या भव्य राजवाड्यात असलेल्या सोनेरी पिंजऱ्यात हनुमानजींना कैद करून आणण्यात आले होते. रावणाने आपल्या अहंकाराच्या भरात हनुमानजींच्या शेपटीला आग लावण्याचा आदेश दिला. रावणाला वाटले, माझ्या ताकदीसमोर कोणीही टिकू शकत नाही, पण तो विसरला होता की ज्याच्या शेपटीला तो आग लावत होता तो काही साधा वानर नव्हता, तो तर रामदूत हनुमान होता, ज्याच्या बल आणि भक्तीसमोर देवताही नतमस्तक होते. हनुमानजींनी आपल्या भव्य रूपाने शेपटीला लावलेली आग लंकेच्या प्रत्येक कोपऱ्यात पोहोचवली. सोन्याच्या लंकेने क्षणात आगीचे रूप घेतले. पळापळ करणारे राक्षस, जळणाऱ्या महालांची राख आणि रावणाचा उद्ध्वस्त होणारा अहंकार, लंकेश फक्त या दृश्यांचा साक्षीदार होता. परंतु हनुमानजींनी सीतेचे अशोकवाटिकेचे रक्षण केले आणि त्या परिसराला हातही लावला नाही. आगीने लंकेला राख केल्यानंतर हनुमानजींनी समुद्रात उडी मारून शेपटीची आग विझवली. परंतु समुद्राच्या पाण्याने आग विझली तरी जळजळ थांबत नव्हती. हनुमानजींना आता स्वतःच्या वेदनेची जाणीव होऊ लागली. शेपटीतून उठणाऱ्या असह्य जळजळीमुळे त्यांनी प्रभू रामांना विनंती केली, प्रभू, माझ्या या वेदनेतून मुक्ती मिळविण्यासाठी काही उपाय सांगा. श्रीराम हसले आणि म्हणाले, हनुमान, तू चित्रकूट पर्वतावर जा. तिथे विंध्य पर्वतरांगेच्या एका उंच शिखरावरून संथ वाहणारी थंड पाण्याची एक पवित्र धार आहे. त्या धारेखाली तुझी शेपटी बुडव, तुला त्वरित आराम मिळेल. हनुमानजींनी तत्काळ चित्रकूटचा मार्ग धरला. ते विंध्य पर्वतावर पोहोचले, जिथे त्यांनी राम रक्षा स्तोत्राचे 1008 वेळा पाठ केले. त्यांचे संकल्प पूर्ण होताच अचानक पर्वताच्या माथ्यावरून पाण्याची एक शीतल धार प्रकट झाली. त्या पवित्र धारेने हनुमानजींच्या जळजळीत वेदनेला शांती दिली. त्यांच्या डोळ्यात भक्तीचे अश्रू तरले. आजही ही पवित्र धार हनुमान धारा म्हणून ओळखली जाते. पाण्याची धार पर्वताच्या शिखरावरून वाहत जाऊन हनुमानजींच्या मूर्तीवर पडते आणि खालील कुंडात विलीन होते. या धारेचे वैशिष्ट्य असे की तिचा स्रोत अद्याप अज्ञात आहे. चित्रकूटच्या या भागात अनेक पवित्र तीर्थस्थळे आहेत. सीताकुंड, गुप्त गोदावरी, अनसुया आश्रम, भरतकूप आणि रामघाट. मात्र हनुमान धाराचा चमत्कार पाहण्यासाठी हजारो भक्त आजही येथे येतात. या पाण्याला अमृताचे महत्त्व दिले गेले आहे. लोकांच्या मते या पाण्याच्या स्नानाने पोटाचे विकार आणि इतर अनेक आजार दूर होतात.
सीता रसोई येथे एक वेगळाच अनुभव देते. असे मानले जाते की येथेच सीतेने ब्राह्मणांसाठी भोजन तयार केले होते. डोंगराच्या माथ्यावर असलेल्या हनुमान मंदिरातून दिसणाऱ्या विंध्य पर्वतरांगा आणि त्यावरून वाहणाऱ्या जलधारेचे सौंदर्य पाहून भाविक मंत्रमुग्ध होतात. या स्थळाची गूढता, त्याचा पौराणिक इतिहास आणि निसर्गसौंदर्य भक्तांच्या मनाला मोहून टाकते.